बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला स्पष्ट बहुमत मिळत असताना देशभरातून राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. अमरावतीच्या माजी खासदार आणि भाजप नेत्या navneetrana यांनीही या निकालावरून काँग्रेस आणि shivsena उद्धव ठाकरे गट यांच्यावर जोरदार टीका केली आहे. navneetrana म्हणाल्या की बिहारच्या जनतेने एनडीएच्या बाजूने त्सुनामी उठवली आहे. हे भाजप कार्यकर्त्यांच्या कष्टांचं आणि देशप्रेमाचं फळ आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आजच्या युगातील चाणक्य अमित शहा यांच्यावर बिहारने प्रचंड विश्वास दाखवला आहे. त्यांनी विरोधकांवर सडकून टीका करत पुढे म्हटले की काँग्रेस आणि shivsena उद्धव गट यांनी आता तरी धडा घ्यायला हवा. फक्त ईव्हीएमवर आरोप करून राजकारण चालत नाही, लोकांसाठी मैदानात उतरून काम करावं लागतं. ईव्हीएमच्या नावावर मोर्चे काढणं थांबवा. माझा त्यांना सल्ला, आता तरी सुधारा, ईव्हीएमवर रडणं बंद करा. ईव्हीएमचा ड्रामा बंद झाला पाहिजे. जनतेला कोण जवळचे आणि कोण दूरचे हे फार चांगल्या प्रकारे कळतं, असं म्हणत navneetrana यांनी काँग्रेस आणि uddhavthackeray गटाला करारा टोला लगावला.
अ, बिहारची जनताने करून दाखवलं आणि भूतो ना भविष्य सुनामी सारखा रिझल्ट बिहारनी अ, दिलेला आहे एनडीएची बाजूनी. आणि भारतीय जनता पार्टी आणि बीजेपीचे कार्यकर्ता आणि सगळे बिहारचे वासियांना मनापासून खूप खूप अभिनंदन करते. त्यांनी दाखवून दिलं आहे की देशाबद्दल असणारे प्रेम आणि देशाबद्दल असणारे जे अ, इमानदारी आहे त्याच्या बाजूनी बिहारची जनता आणि या देशाची जनता त्यांच्या मागे राहणार आहे आणि ते रिझल्ट त्यांनी दिलेला आहे. पण काँग्रेसियांना आणि काँग्रेसवासियांना आणि जे uddhavthackeray जी आहे महाराष्ट्रामध्ये जी ईव्हीएमचे रोने रोत आहे, मोर्चे काढताय, मंचावर जात आहे, भाषणं करतात आहे, त्यांना माझी एकच सल्ला आहे की बिहारमध्ये पाहून घ्या की काँग्रेसची कशी परिस्थिती झालेली आहे. कुठलेही राहिले नाहीये काँग्रेसचे लोक, तर आता तरी सुधरा आणि ईव्हीएमचं रोना सोडा आणि ग्राउंडवर उतरून लोकांचे समस्या जाणून घ्या आणि त्याच्यावर काम करा. नाही काहीतरी त्याच बसून बिहारचा रिझल्ट तरी पाहून घ्या. अ, बिहार.